ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश, नाथ जी को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश. मागे नाथपंथाबद्दल मी आपल्याला सांगितलं की नाथपंथ काय आहे, नाथपंथ कुणी निर्माण केला, नाथपंथाचे आद्यनाथ म्हणजेच श्री मच्छिंद्रनाथ यांचा जन्म कसा झाला आणि प्रत्येक नाथाचा जन्म कसा झाला हे मला आपल्याला संक्षिप्तमध्ये सांगायला यासाठी आवडेल की नाथपंथाचा मला काही साक्षात्कार झालेला आहे किंवा असं म्हणता येईल की मला यावरती पूर्वी विश्वास नव्हता. तर त्या संदर्भात मी आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे आता वळायला हरकत नाही असं मला वाटतं. तर बघा आता पुढचा विषय कसा आहे तो. मच्छिंद्रनाथ महाराजांनी भिक्षा मागण्यासाठी त्यांचं भ्रमण सुरू होतं, परंतु असं करता करता त्यांना काही विद्यांची प्राप्ती करायची होती. तर ते विद्यांची प्राप्ती करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण सुरू केलं. त्याच्यासोबतच श्री गुरुदेव दत्त महाराज जे आहेत त्यांनी त्यांना मार्गदर्शन केले आणि पुढे ते सप्तशृंगी मातेच्या वणीगडावरती पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली आणि सप्तशृंगी मातेला प्रसन्नही करून घेतलं. सप्तशृंगी मातेने त्यांना वरदान दिलं आणि त्यांना हे सुद्धा सांगितलं की तुम्हाला जिथे जिथं गरज पडेल त्या ठिकाणी मी तुमच्यासाठी उपस्थित होईल, मला फक्त तुम्ही हाक मारा. तर असं करताना मच्छिंद्रनाथ महाराजांना ज्या ठिकाणी गरज पडते त्या ठिकाणी स्वयंभू समजा आपण सप्तशृंगी माता, तर सप्तशृंगी मातेनं त्यांना मदत केली आणि प्रत्येक देवदेवतांना कशा प्रकारे प्रसन्न करून घ्यायचं तर त्या संदर्भात त्यांना मार्गदर्शनही केलं आणि त्या पद्धतीनं श्री मच्छिंद्रनाथ महाराज मार्गदर्शन करत राहिले आणि सर्व विद्या त्यांनी प्राप्त करून घेतल्या. आणि खरं सांगायचं तर देव तर देव, परंतु त्यांनी भूताळ, वेताळ, चांडाळ यांनासुद्धा बांधून घेतलं होतं नाथपंथासाठी. तर तुम्हाला खोटं वाटेल की ह्या सर्व गोष्टी तर आहेत, पण मग भूतं वगैरे पण यांचाही उपयोग नाथपंथामध्ये होतो आणि पुढं होईल म्हणून यांना बांधून घेतलं गेलेलं आहे. त्यामुळे भूताखेतांचं, चांडाळ वगैरे जे म्हणतो ना आपण, यांचं नवनाथांपुढे काही चालत नाही. त्यामुळे नाथपंथ हा फार दिव्य आहे. जरी तुम्हाला डोळ्याला दिसत नसेल, परंतु काही गोष्टी आपण ज्या म्हणतो की त्या गोष्टींसाठी फक्त नवनाथ पंथ किंवा फक्त नवनाथ जे आहेत ते पुरेसे आहेत. तर आपण मूळ मुद्द्याकडे वळूया.
श्री मच्छिंद्रनाथ महाराज जे नवनाथ पंथाचे आद्य गुरु होते, तर ते भ्रमण करता करता सातारा जिल्ह्यातील बत्तीस शिराळा ह्या गावी पोहोचले आणि भिक्षा मागत असताना त्यांना एक ब्राह्मण समाजाची एक स्त्री होती. ती स्त्री त्यांना भिक्षा देताना त्यांना असं जाणवले की त्या बाईला काहीतरी एक दुःख आहे. तर त्यांनी त्या बाईला विचारलं की बाई, तुम्हाला कसली चिंता आहे, मला सांगा, मी तुमचं दुःख दूर करू शकतो. परंतु त्या बाईला वाटलं की खरंच हे माझं दुःख दूर करू शकतात का? तर तिला महाराजांवरती खरंच तिला भावना बसली, कारण महाराजांचं दिव्य स्वरूप पाहून तिला ते लक्षात आलं की हे कोणी सामान्य पुरुष नाही आहे, हा हे दिव्य पुरुष आहेत. तर तिने महाराजांना सांगितलं की माझ्याकडे सगळं काही आहे देवाने दिलेलं आणि माझे जे घरचे आहेत, म्हणजे त्या बाईचे जे घरचे मंडळी होते किंवा पती होता त्या बाईचा, तर त्या बाईचा पती हे एक शिवभक्त होते. म्हणून जे काही नियोजन होतं तर ते अशा पद्धतीने बनवलं गेलेलं होतं की श्री मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या बाईचं हे सर्व दुःख ऐकून घेतल्यानंतर त्यांनी त्या बाईला त्यांच्याकडे असलेली उदी, आपण जिला विभूती असं म्हणतो, तर ती विभूती त्यांनी त्यांचे मंत्र त्यावरती हे करून ती उदी त्या बाईला दिली आणि त्या बाईला सांगितलं की माई, ही जी उदी आहे ही काही सामान्य नाही आहे, तर तुम्ही सामान्य समजून ही उदी फेकू नका आणि दुसऱ्या कोणालाही त्याचा उपयोग होईल असं करू नका. त्यामुळे ही तुम्हीच घ्यायची आहे, ही दुसरी कोणाला द्यायची नाही आहे. आणि तिथून ते निघून गेले आणि त्यांनी जाताना त्यांना एवढं सांगितलं की माई, मी आता बारा वर्षानंतर येईल, या विभूतीतून तुम्हाला एक दिव्य मूल किंवा दिव्य पुत्र प्राप्त होईल, तर बारा वर्षानंतर मात्र मी तुमच्या आणि त्यांच्या भेटीला येईल, असं सांगून आशीर्वाद देऊन ते निघून गेले. त्या बाईला अशा गोष्टी हे झाल्यानंतर तिला बऱ्यापैकी विश्वास होता, परंतु सहज तिने बोलताना तिच्या मैत्रिणी ज्या होत्या त्या मैत्रिणींपाशी हा विषय काढला आणि त्या मैत्रिणींना सांगितलं की एक साधू पुरुष आला होता आणि त्यांनी मला अशी अशी विभूती दिली आणि मुलासाठी आशीर्वाद पण दिले. तर तिच्याबरोबर असणाऱ्या त्या ज्या बाकीच्या बायका होत्या त्या तिला हसायला लागल्या. त्यांनी तिला सांगितलं की तू असं चटकन कोणावर विश्वास ठेवत नको जाऊ, कारण असे जे साधू वगैरे असतात यांचा भरोसा नाही आहे, हे तुला त्या विभूतीच्या माध्यमातून तुझ्यावरती वशीकरण करतील, तुला पळवून सोबत घेऊन जातील, असं करून त्यांनी तिला निगेटिव्ह करून टाकलं. मग आता त्या बाईचा असलेला विश्वास जो आहे तो कुठंतरी थोडा डळमळीत झाला होता.
ती बाई नंतर ती विभूती तिच्या फेकण्याच्या मनात नव्हतं, परंतु तिला वाटलं नको. मग ती निगेटिव्ह झाल्यानंतर तिने काय केलं की ती जी विभूती आहे ती एका जिथं आपण शेण वगैरे टाकतो ना त्या ठिकाणी गावाच्या एका बाजूला ती विभूती ती टाकून आली. आता ती विभूती त्या ठिकाणी टाकल्यानंतर आता बारा वर्षांनी काय झालं की श्री मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी फेरफटका मारताना त्या बाईच्या घरी गेले आणि त्यांना असं वाटलं की आता जे काही पुत्र त्यातून प्राप्त झाला असेल त्या बाईला, तो दिव्य पुत्र, त्याला आपण भेटावं, हे करावं. परंतु काही आपण म्हणतो ना की देवाची लीला काही ओरच असते. तर त्या बाईपाशी गेल्यानंतर त्या बाईला खजील झाल्यासारखं वाटलं. तिने माफी मागितली श्री मच्छिंद्रनाथ महाराजांची की मला माझं चुकलं, मला क्षमा करा, माझ्या मैत्रिणींनी मला असं असं सांगून हे केलं होतं, त्यामुळे मला विश्वास वाटला नाही आणि ती दिव्य विभूती मी गावाच्या बाहेर जिथं आपण गाईचं शेण टाकतो त्या ठिकाणी ते टाकलेली होती. हे ऐकून श्री मच्छिंद्रनाथ महाराज म्हणाले की मला त्या ठिकाणावरती घेऊन चला. तर त्या ठिकाणी असं झालं होतं की त्या गोरक्षेच्या ढिगाऱ्याखाली श्री गोरक्षनाथांचा जन्म झालेला होता आणि ते बारा वर्षांपासून त्या ठिकाणी अडकलेले होते. तर त्यावेळेला ते बारा वर्षांचे होते. श्री मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्यांच्या दिव्य विभूतीने, दिव्य शक्तीने श्री गोरक्षनाथांना जेव्हा आवाज दिला तर अचानक विजांचा कडकडाट झाला आणि आपण म्हणतो ना की इतका दिव्य चमत्कार त्या ठिकाणी त्या गावकऱ्यांना अनुभवायला भेटला की आवाज दिल्यानंतर श्री गोरक्षनाथांनी श्री मच्छिंद्रनाथांना सांगितलं की मी ह्या ढिगाराखाली अडकलेलो आहे गुरुवर, मला कोणीतरी बाहेर काढा. तर श्री मच्छिंद्रनाथ महाराजांनी अशा पद्धतीने गोरक्षनाथांना सर्व गावकऱ्यांसमोर बाहेर काढले आणि श्री गोरक्षनाथांचा अशा पद्धतीने त्यावेळेला त्या ठिकाणी त्या भूमीत ते प्रकट झाले होते. तर बत्तीस शिराळा ह्या ठिकाणाशी किंवा ह्या गावाशी श्री गोरक्षनाथांचे एक वेगळ्या प्रकारचे नाते आहे आणि त्यांना शिव गोरक्षनाथ असे म्हणलं जातं, कारण ते महादेवांचं प्रतिरूप आहेत. तर अशा पद्धतीने श्री गोरक्षनाथांचा जन्म झाला, ज्यांना दुसरे नाथ आपण म्हणतो. आता गोरक्षनाथांनी पण नाथपंथामध्ये खूप दिव्य काम केलेलं आहे. त्यांना माझ्या मते त्यांना आजही त्यांना आपण जे म्हणतो की त्यांना चॅलेंजेस नाही कुठेही, तर इतके ते दिव्य होते या बाबतीमध्ये.
आणि आता पुढे चालून आपण तिसरे नाथ कोण होते आणि त्यांचा जन्म कसा झाला याची माहिती घेऊ. आणि मला हे सर्व तुम्हाला सांगण्यामागे काहीतरी एक वेगळं कारण आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो ह्या गोष्टी थोडं गांभीर्यानं बघत चला. तुम्हाला नक्कीच नाथपंथ काय आहे आणि त्याची अनुभूती कशी असते तुम्हाला ते कळेल आणि हळूहळू त्याचं प्रति काय म्हणतात त्याला प्रचितीसुद्धा तुम्हाला येईलच. तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. नेहमीच आपल्या पुढे असे व्हिडिओ घेऊन येत राहील. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश, सतनमो आदेश.